नवरात्र हा देशभरात साजरा होणारा मोठा सण असल्याने महिला या सणाच्या तयारीला एव्हाना लागल्या आहेत. नवरात्रीला धार्मिक गोष्टींबरोबरच उपवास, साफसफाई, येणार-जाणार यांसारख्या सगळ्याच गोष्टींकडे महिलांना लक्ष द्यावे लागते. हे करताना हळदी-कुंकू, भोंडला, सवाष्ण म्हणून एकमेकींकडे जाताना किंवा अगदी देवीच्या दर्शनासाठी जातानाही आपण छान दिसावे असे प्रत्येकीलाच वाटते. पण घरातील रोजची कामे, नवरात्रीची तयारी, ऑफिस हे सगळं करताना स्वतःकडे पाहायला वेळ मिळतोच असे नाही. त्यामुळे पार्लरमध्ये जाणे तर कित्येकदा मागे पडते. एकीकडे चेहऱ्यावर ग्लो तर हवा असतो आणि दुसरीकडे वेळ नसतो. अशावेळी घरच्या घरीच वीकेंडला किंवा अगदी रात्री झोपताना फेशियलच्या सोप्या काही स्टेप केल्या तर नवरात्रीत आपण स्वतःचा लूक खुलवू शकतो. त्यासाठी नेमकं काय करायचं ते पाहूया. 1. क्लिन्झिंग. फेशियल सुरुवात करण्याआधी केस नीट बांधून घ्या. फेशियलची सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली स्टेप म्हणजे क्लिन्झिंग. चेहरा क्लिन्झर लावून स्वच्छ धुवून घ्या. क्लिन्झर नसेल तर 2 चमचे दही, 1 चमचा मध आणि अर्धा चमचा लिंबाचा रस हे मिश्रण वापरा. हा लेप चेहऱ्यावर लावा आणि 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. यामुळे चेहऱ्यावर प्रदूषण, धूळ यामुळे जमा झालेली घाण निघून जाण्यास मदत होईल. तसेच टॅनिंग निघण्यासही याचा चांगला उपयोग होईल. 2. स्क्रबिंग. यानंतर तुमच्याकडे एखादं स्क्रब असेल तर त्याने चेहऱ्याला मसाज करा. चेहरा जोरजोरात न रगडता हलक्या हाताने मसाज करा. घरी स्क्रब नसेल तर सरळ 2 चमचे दूध घ्या, त्यात 1 चमचा बेसन पीठ किंवा मसूर डाळीचे पीठ घाला. थोडं मध घालून हे सगळे चांगले एकत्र करा आणि या स्क्रबरने चेहरा स्वच्छ करा. डाळीचे नको असेल तर कॉफी आणि मध एकत्र करूनही चेहरा स्क्रब करू शकता. त्यानंतर थंड पाण्याने धुवून टाका. चेहऱ्यावरचे ब्लॅकहेड्स, व्हाईट हेड्स निघण्यासाठी आणि त्वचेचा तेलकटपणा कमी करण्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. 3. Face pack. चेहरा स्क्रब केल्यानंतर तुमच्या नेहमीच्या मॉइश्चरायझरने चेहऱ्याला मसाज करा. नंतर बाजारात मिळणारी मुलतानी माती, कोरफड किंवा आणखी कोणते फेस पॅक असेल तर तो चेहऱ्याला 10 मिनिटांसाठी लावून ठेवा. विकतचा फेस पॅक नसेल तर दुधामध्ये डाळीचे पीठ, गुलाबजल घालून घरच्या घरी फेस पॅक तयार करू शकता. फेस पॅक वाळायला लागला की चेहरा स्वच्छ धुवून घ्या आणि पुन्हा मॉइश्चरायझर लावा. त्यानंतर लगेच उन्हात किंवा धुळीच्या ठिकाणी जाणे टाळा.